आता आपण उभे आहोत कुंडमळा येथे. इथं 1:30 ते 2च्या सुमारास इथला जो पूल आहे कुंडमळ्याचा, तो पूल पडलाय व 25 ते 30 जण या पडलेल्या पुलामुळे वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. आपण पाहू शकता की आज रविवारची सुट्टीचा दिवस असल्यामुळे शेकडो पर्यटक इथं पर्यटनासाठी आले होते आणि त्याच वेळेस दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास हा पूल इथं कोसळलेला आहे आणि या कोसळलेल्या पुलामुळे 25 ते 30 लोक या पाण्यामध्ये वाहून गेल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण इथे पाहू शकता की हजारोच्या संख्येने इथे लोक गोळा झालेली आहेत. जसजसं लोकांना समजते, लोक इथं येत आहेत आणि पाहतायत. काही इथले प्रॉपर लोक आहेत, त्यांचेही लोक इथं वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. इथं मोठ्या प्रमाणात रेस्क्यू टीम आलेली आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्था असेल, शिवदुर्ग रेस्क्यू टीम असेल, हे सगळेजण इथं येऊन त्यांचं काम इथं सुरू आहे. त्याचबरोबर मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके ते सुद्धा इथे आलेले आहेत. तसेच अनेक राजकीय नेते. जसजसं लोकांना समजतंय तसं मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं येऊन हे सगळं जे काही इथं सुरू आहे, रेस्क्यू सुरू आहे, जे पाण्यामध्ये पडलेले लोक आहेत त्यांना काढण्याचं काम इथं सुरू आहे. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये इथे गर्दी झालेली आहे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स इथं आलेले आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणात आता रेस्क्यूचं काम सुरू आहे.